एकादशी तिथी श्रीहरी विष्णू भगवंतांना समर्पित असते. एकादशीला हरीचा दिवस किंवा हरीचा वारही म्हटले जाते. शास्त्रांमध्ये जया एकादशीच्या व्रताला खूप महत्त्वपूर्ण मानले गेले आहे. ही एकादशी मनोकामना पूर्तीसाठी खूप खास मानली जाते. इतर एकादशींना फक्त श्रीहरी विष्णू भगवंतांचेच पूजन केले जाते, परंतु जया एकादशीला श्रीहरी विष्णू भगवंतांबरोबरच देवाधिदेव महादेवांचेही पूजन केले जाते. या व्रताच्या प्रभावाने व्यक्तीच्या सर्व कष्टांचा नाश होतो. शास्त्रानुसार जया एकादशीचे व्रत व त्याचे नियम दशमी तिथीपासूनच आरंभ होतात. एकादशीच्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून स्नानानंतर स्वच्छ कपडे परिधान करावेत. त्यानंतर देवघरात एका चौरंगावर पिवळे वस्त्र अंथरावे आणि त्यावर श्रीहरी विष्णू भगवंतांची प्रतिमा किंवा फोटो स्थापित करून बाजूला एक कलश मांडावा. मग श्रद्धा भावनेने श्रीहरी विष्णू भगवंतांचे पूजन करावे. हातात थोडेसे पाणी घेऊन मनोकामना पूर्तीसाठी प्रार्थना करावी. यथासांग पूजन झाल्यानंतर जया एकादशीची कथा वाचावी किंवा ऐकावी. त्यानंतर पिवळी मिठाई, पिवळी फळे अशा श्रीहरी विष्णू भगवंतांच्या आवडत्या रंगाच्या पदार्थांचा श्रीहरी विष्णू भगवंतांना नैवेद्य अर्पण करावा. त्यानंतर आरती करावी. एकादशीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच द्वादशीला व्रताचे पारणे करावे, म्हणजेच उपवास सोडून व्रत संपन्न करावे. जया एकादशीला भौमी एकादशीही म्हटले जाते. हा दिवस व्रत आणि उपवास करण्यासाठी खूप शुभ मानला जातो. पंचांगानुसार जया एकादशी माघ मासाच्या शुक्ल पक्षात अकराव्या दिवशी येते. अशी मान्यता आहे की या दिवशी श्रीहरी विष्णू भगवंत आणि देवाधिदेव महादेवांचे एकत्रित पूजन केल्यास आपल्या सर्व मनोकामनांची पूर्तता होते. माघ महिन्यात ही एकादशी आल्याने हिचे महत्त्व जास्तच वाढते. या वर्षी जया एकादशी वीस फेब्रुवारीला मंगळवारी असणार आहे. एकादशी व्रताच्या दिवशी एकादशीची व्रतकथा अवश्य ऐकावी किंवा वाचावी. चला तर जाणून घेऊयात जया एकादशीची व्रताची कथा. एकदा अर्जुनाने श्रीहरी विष्णू भगवंतांना श्रीकृष्णांना विचारले, हे देवा, आता कृपया मला सविस्तर सांगा की माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीचे महत्त्व काय आहे? माघ शुक्ल पक्षातील एकादशीला कोणत्या देवतेची पूजा करावी आणि या एकादशी व्रताची कथा काय आहे? असे केल्याने काय फळ मिळते ते मला सांगा. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे अर्जुना, माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला जया एकादशी असे म्हणतात. या दिवशी उपवास केल्याने भूत पिशाच, पिश इत्यादींच्या योनीतून आपल्याला मुक्तता मिळते. या दिवशी व्रत पाळावे. आता मी तुला जया एकादशीच्या व्रताची कथा सांगतो. एकेकाळी नंदनच्या जंगलात उत्सवाचे आयोजन केले जात होते. त्या उत्सवात देवता, ऋषीमुनी सगळेच उपस्थित होते. त्यावेळी गंधर्व गात होते आणि गंधर्व मुली नाचत होत्या. त्या गंधर्वांमध्ये मल्यवान नावाचा एक गंधर्व होता. तो अतिशय सुरेल गात असे. त्याचा आवाज जितका सुंदर होता तितकाच तो दिसायलाही सुंदर होता. गंधर्व मुलींमध्ये पुष्पवती नावाची नर्तिकाही होती. पुष्पवती नावाची एक गंधर्व मुलगी माल्यवान नावाच्या गंधर्वाला पाहून त्याच्यावर मोहित झाली आणि तिने आपल्या हावभावांनी त्याला आकर्षित करण्याचा प्रयत्न केला. माल्यवानही त्या पुष्पवतीशी संलग्न झाला आणि आपल्या गायनाची लय विसरला. त्यामुळे संगीताची लय तुटली आणि संगीताचा सगळा आनंद बिघडला. सभेत उपस्थित देवतांना हे काही आवडले नाही. मल्यवानाच्या या कृत्याने भगवान इंद्र चिडले आणि त्याला स्वर्गापासून वंचित राहण्याचा शाप दिला आणि मृत्यूच्या जगात पिशाच्यासारखे जीवन उपभोगावे लागेल, कारण तू संगीतासारख्या पवित्र साधनेचाच नव्हे तर सभेत उपस्थित असलेल्या शिक्षकांचाही अपमान केला आहे. भगवान इंद्रांच्या शापाच्या प्रभावाखाली ते दोघेही हिमालय पर्वताच्या जंगलात पृथ्वीवर पिशाच्य योनीत जाऊन जीवन जगू जगू लागले. दोघांनी हिमालयातील एका झाडावर आश्रय घेतला. त्यांचे जीवन खूप कठीण होते. त्या वर्षी माघ शुक्ल एकादशीला दोघांनीही भोजन केले नाही. त्यांना त्यांनी फळे खाल्ली. थंडीमुळे झोप येत नव्हती म्हणून दोघांनी रात्रीचे जागरण केले. कडाक्याच्या थंडीमुळे दोघांचा मृत्यू झाला. पुष्पवती आणि मल्यवान यांनी नकळत जया एकादशीचे व्रत केले होते. भगवान श्रीहरी विष्णू भगवंतांची नजर त्या दोघांवर पडताच त्यांनी दोघांनाही त्या प्रेत योनीतून मुक्त केले. जया एकादशीच्या व्रताच्या प्रभावामुळे दोघेही पूर्वीपेक्षा अधिक सुंदर झाले आणि पुन्हा स्वर्गात पोहोचले. पुष्पवती आणि मल्यवान यांना पाहून इंद्रदेव आश्चर्यचकित झाले. तेव्हा दोघांनी देवराज इंद्रांना जया एकादशी व्रताचे महत्त्व आणि भगवान श्रीहरी विष्णू भगवंतांचा महिमा सांगितला. ते जाणून इंद्रदेवही आनंदी झाले आणि त्यांनी दोघांनाही पुन्हा स्वर्गात राहण्याची परवानगी दिली. अशा प्रकारे जे जया एकादशीचे व्रत करतात त्यांना नीच योनीतून मुक्तता मिळते आणि त्यांच्या दुःखांचा नाश होतो. मित्रांनो, कथा तर तुम्हाला नक्कीच आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.